मतदारसंघामध्ये रोजगार हमी, फलोत्पादन, खारभूमी विकास खात्याचे मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले असून आज पोलादपूर येथे कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृह येथे पोलादपूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना मोफत भात बियाणांचे वाटप कार्यक्रम सिद्धेश शेठ युवा मंच यांच्या वतीने नामदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आला. तसेच प्रभाग क्रमांक 15 येथे नगरपंचायतच्या वतीने नगरसेवक विनायक दीक्षित यांच्या प्रयत्नाने आपलं छत्रपती शिवाजीनगर सुशोभीकरणाचे लोकार्पण देखील करण्यात आले. यावेळी माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश आहिरे, शहर प्रमुख सुरेश पवार, नगराध्यक्षा शिल्पा दरेकर, तहसीलदार कपिल घोरपडे, गटविकास अधिकारी दीप्ती घाट यांच्यासह शिवसैनिक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालय पोलादपूर येथील बाह्य रुग्ण विभागाचे नूतनीकरणाचा लोकार्पण सोहळा देखील यावेळी संपन्न झाला.
सर्व शेतकरी कुटुंबातले आहेत. शेती आपली किती राहिले काय नाही हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आम्ही मगाशी सांगितलं चंद्रकांतनी, लक्ष्मणनी, ते आटोकाट प्रयत्न चालू आहे की शेतकऱ्यांना पुनर्जीवित करायचं आहे. जी काय आमच्या आता तरुण मुलं पिढी तिकडे गेलेले, पण दुसरी पिढी आणखीन तिकडे जाऊ नये यासाठी आमचे काय प्रयत्न चालू आहेत. पूर्वी आपली गावं सगळी भरगच्च भरलेली असायची, शाळा भरलेल्या असायच्या, शाळा बंद होण्याची वेळ आलेली आहे. 5 मुलं, 4 मुलं, 3 मुलं प्राथमिक शाळेत, त्याचा परिणाम पुढं आमच्या हायस्कूलवरती पडायला लागलेला आहे. कारण प्राथमिक शाळेतनंच मुलं पुढं हायस्कूलला जायची, तर प्राथमिक शाळेत मुलं नाही ते हायस्कूलला कुठले येणार? त्यानंतर मुंबईला जाऊन आम्ही नेमक्या नोकऱ्या काय करतो, किती लोकांची स्वतःची घरं आहेत, किती लोकं भाड्याने राहत आहेत, किती लोकं हॉटेलमध्ये आहेत, किती घरकामाला आहेत, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर तिथं मिळणारा जो पगार आहे त्याच्या दुप्पट तिप्पट पगार तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये मिळवून देण्याचं काम आम्ही व्यासपीठावर बसलेली सर्व मंडळी करायच्या प्रयत्नात आहोत. मग कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, गुरं असतील, त्यानंतर शेततलाव असेल, तुमचं विहिरींच्या माध्यमातून फळ उत्पादनाचं असेल, फुलझाडं असतील, फळं, सगळ्या अनेक वेगवेगळ्या योजना आहेत की त्यातून तुम्हाला समृद्धीकडे कसं न्यायचं. आमचे सगळे अधिकारी वर्ग आहेत, ते तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करतील. फक्त थोडं मनावरती घ्यायला पाहिजे.
त्यांनी तो कार्यक्रम दिला होता, त्या कार्यक्रमामध्ये 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपले मंत्री 100% पास झाले आणि त्यांचा एक नंबर आलेला आहे. आता ही झाली जनजागृती, परंतु कृतीमध्ये पुढचा 150 दिवसाचा कार्यक्रम जो दिलेला आहे त्यामध्ये प्रत्यक्ष शेतकऱ्यापर्यंत आपल्याला ज्या योजना आहेत त्या पोहोचवायच्या आहेत. त्यातला पहिला पार्ट जो आहे तो आज या ठिकाणी युवा सेनेने सुरू केलेला आहे की उद्या शेतकऱ्याला जे अन्न पिकतो, जो अन्नदाता शेतकरी आपण म्हणतो, या देशाचा कणा म्हणतो, ते शेतकऱ्याची पेरणी मधीच पाऊस अवकाळी सुरू झाला कधी न झाला अशा प्रकारचा पाऊस 15 दिवस अगोदर सुरू झाल्यामुळे शेतकरी हवालदिल होते. आमचा पेरणी होते की नाही होते या चिंतेमध्ये होते. आता पाऊस उघडलेला आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना काय द्यावं तर बियाणं द्यावं, ही संकल्पना तरुण पोरांनी, युवा सेनेने, म्हणजे मला एक आनंद वाटला. हे कार्यक्रम बी बियाणं वाटपाचा आम्ही आयुष्यभर करतोय 35 वर्षे, पण आमच्या तरुणांच्या डोक्यात ही संकल्पना आली म्हणजे त्यांच्यामध्ये शेतकऱ्यांची मुलं आम्ही आहोत याची जाणीव झाली. त्यामुळे निश्चितपणे हे भात चांगल्या प्रकारे उगवेल.
जे खातं दिलेलं आहे शासनानं, त्याचं जीव तोडून शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत कसा लाभ जाईल याचा प्रयत्न मंत्री महोदय करतायत आणि प्रशासन म्हणून आम्ही करतोय. मी इथं दोन गोष्टी मांडायसाठी साहेब उभा आहे. आता मुद्दा मांडला त्यांनी जिवंत सातबाऱ्याचा. ही फार मोठी शोकांतिका आहे की महसूल प्रशासन या बाबतीत फारच बदनाम आहे. म्हणजे माझ्या मायबापाचं नाव आहे सातबारावर आणि आता लेकरांची नावं चढवायची आहेत तर एवढ्या वेळा हेलपाटे मारायला लागतात आणि काय करायचं हे कळत नाही आणि तहसीलदार काय सगळ्यांना भेटत नाही, किती वेळा भेटणार. त्यामुळे माझे सर्वांना असं आवाहन आहे की तुमचे जे वारस नोंदी राहिल्या असतील किंवा चुकीच्या नोंदी झाल्या असतील त्या अनुषंगाने तुम्ही तहसील कार्यालयात एक 5 रुपयाचे तिकीट लावून एक साधा अर्ज द्या, तलाट्याकडे द्या, मंडळ अधिकाऱ्याकडे द्या, कुणाकडे द्या, त्याच्यावर कारवाई करायची जबाबदारी माझी. याच्या.